आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
म्हसवड येथील श्री सिद्धनाथ रथोत्सव उत्साहात साजरा. म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांचा भव्य दिव्य रथोत्सव यंदा नेहमीप्रमाणे अतिशय उत्साहात आणि लाखो भाविकांच्या साक्षीने पार पडला. सिद्धनाथाच्या नावानं चांगभलंच्या गगनभेदी जयघोषात, गुलाल खोबऱ्याच्या उधळणीने आणि पारंपरिक ढोल ताशांच्या नादात संपूर्ण शहर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील सुमारे 5 लाख भक्तांनी या उत्सवात हजेरी लावली. सालकरी यांच्या घरातून वाजत गाजत उत्सव मूर्ती रथावर विराजमान करण्यात आल्या. दुपारी 2 वाजून 45 मिनिटांनी मिरवणुकीला शुभारंभ झाला. रथावर विराजमान होण्याचा मान राजेमाने घराण्याचा असून अजितराव, बाळासाहेब, पृथ्वीराज, सयाजीराव, गणपतराव राजेमाने यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत रथोत्सवाला प्रारंभ झाला. सुमारे 4 लाख भाविक यावेळी उपस्थित होते. यावर्षी नदीपात्रात पाणी असल्याने पारंपरिक मार्ग बदलून बायपास मार्गे रथ नगर प्रदक्षिणेसाठी निघाला. रथावर गुलाल, खोबऱ्याची उधळण, निशाणे, पैशांच्या नोटांची तोरणे अर्पण करण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होती. अवघी म्हसवड नगरी गुलालात न्हावून निघाल्याचे अप्रतिम दृश्य मंत्रमुग्ध करणारे होते. रथाच्या मार्गावर बहिणीस साडी चोळीचा मानाचा आहेर देण्यात आला, तर नवस फेडण्यासाठी नवसाची मुले रथावरून खाली टाकण्याची पारंपरिक प्रथा उत्साहात पार पडली. कराड, वडूज, विटा, अकलूज, सातारा, सोलापूर, पंढरपूर आदी ठिकाणांहून एसटीने जादा बसेस सोडल्या होत्या. रथोत्सव सुरळीत पार पडावा यासाठी 15 पोलीस अधिकारी, 150 कर्मचारी, 35 महिला अधिकारी, 125 होमगार्ड, 250 स्वयंसेवक असा दणदणीत बंदोबस्त तैनात होता. प्रांताधिकारी DYSP Ranjit Sawant, API Akshay Sonawane, तहसीलदार मीना बाबर, महेश अहिरे, नगरपालिका मुख्याधिकारी सचिन माने अशा सर्व प्रशासकीय यंत्रणेने उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी योगदान दिले.
मोबाईल शक्यतो आपले खालच्या खिशामध्ये ठेवा, जेणेकरून वरच्या खिशामध्ये मोबाईल लगेच पटकन चोर चोरून येऊ शकतो. गर्दीमध्ये काळजी घ्या. आपल्या वस्तू, पर्स, पाकिट, लहान मुलं हे.